नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं आपलं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करते त्यांना एक रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक मिनिट, आपण थोडं पेन घेतो मी इथला. ठीक आहे. आजचा नवीन टॉपिक आहे आपला, एक ऑगस्ट पासून युपीआयचे नियम बदलणार आहेत. ओके, त्याच्यावर आपण आता बोलणार आहोत. तुम्ही जर ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम सारखे जर ॲप वापरत असाल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाची बातमी आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून एन पी सी आय म्हणजे National Payment Corporation of India हे नवीन नियम लागू करणार आहेत आणि याच्यामुळे युपीआय द्वारे व्यवहार करण्याच्या पद्धतीमध्ये थोडासा बदल होणार आहे. आता ते काय काय बदल होणार आहेत ते आपण बघूया. एक ऑगस्ट पासून महत्वाचे काय काय नियम लागू होणार आहेत, तर शिल्लक शिल्लक तपासण्याचं मर्यादा. तर युपीआय वरून आपण जे बॅलन्स चेक करतो त्याची एक लिमिट येणार आहे त्याच्यावर, ते आता फक्त दिवसातून पन्नास वेळाच आपण ते चेक करू शकणार आहे. दुसरी गोष्ट आहे की लिंक खात्याची मर्या पाहण्याची मर्यादा. आता तुमचा मोबाईल कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे तुम्हाला फक्त दिवसातून पंचवीस वेळाच पाहता येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ऑटोपे पेमेंटसाठी सेट केलेलं टाइम स्लॉट पण बघा आता. तर नेटफ्लिक्स किंवा तुम्ही SIP किंवा अजून कुठलं पण सबस्क्रिप्शन घेतलेलं असेल ज्याच्यावर तुम्ही ऑटो डेबिट सिस्टीम केलेली असणार आहे, तर त्याच्यासाठी त्याला टायमिंग स्लॉट दिलेला आहे. म्हणजे सकाळी दहा वाजण्यापूर्वी, ओके, हा झाला एक स्लॉट, दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत आणि रात्री साडेनऊ नंतर, तीन स्लॉट आहेत. ओके, सकाळी दहा वाजण्यापूर्वी, दुपारी एक ते तीन, दुपारी एक ते पाच आणि रात्री साडेनऊ नंतर. ठीक आहे. आता अडकलेले जे पेमेंट आहेत याची जर स्थिती बघायची असेल त्याची मर्यादा आपल्याला किती आहे, तर कोणतंही पेमेंट जर तुमचं अडकलं असेल तर तुम्ही त्याची स्टेटस म्हणून, स्थिती म्हणजे स्टेटस, तुम्ही तीन वेळाच फक्त तपासू शकता. ओके, आणि प्रत्येक स्टेटसमध्ये कमीत कमी नव्वद सेकंदाचं अंतर असलं पाहिजे. ओके, दोन चेकिंग करण्याच्या मध्ये नव्वद सेकंदाचं अंतर असलं पाहिजे. तर हे चार महत्वाचे बदल झालेले आहेत. आता एनपीसीआयने काही सूचना पण दिलेल्या आहेत, त्या टिप्स आहेत त्या महत्वाच्या आहेत की तुम्ही विश्वसनीय ऍप्स आणि वेबसाईटद्वारेच पेमेंट करा. म्हणजे H T T P S याने जी वेबसाईट चालू होते याच्यावरच तुम्ही पेमेंट करा. आजकाल बोगस वेबसाईट खूप चालू झालेले आहेत. दुसरी गोष्ट आहे की पेमेंट करण्यापूर्वी तुम्ही तपासा, म्हणजे जे डिटेल्स आहेत ते एकदा पुन्हा दोन चारदा चेक करा. एकदा पेमेंट केल्यानंतर आपल्या हातातून गेलेलं असतं, त्यामुळे दोन चारदा चेक करा आणि मगच त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टीचं पेमेंट करा. युपीआय किंवा ओटीपी शेअर करू नका. युपीआय पिन तुमचा कोणाला शेअर करू नका आणि ओटीपी सुद्धा शेअर करू नका. दुसरी गोष्ट, पेमेंट कधी पण जातं तर पेमेंट अलर्ट्स असतात, तर पेमेंट अलर्ट तुमच्या मोबाईलमधले चालू ठेवा. ओके, तर या महत्वाच्या गोष्टी आहेत.
अ, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांच्यात शेअर करा आणि जे आज पहिल्यांदा व्हिजिट करताय चॅनलला त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.